सगळ्यात आतीचे लोक उपोषण सोडताना सरकारने आणले आणि सरकारने सांगितलं आता या जर कायदा पारित करायचा असेल तर आम्ही लिहून घेतो त्याप्रमाणे आपण करू आणि आम्ही त्याला संमती दिली आणि त्यांनी प्रमुख चार शब्द लिहून घेतले त्या चार शब्दातले दोन शब्द मुख्यमंत्री साहेबांनी विधिमंडळाच्या पाटलावर मांडले पहिला शब्द ज्याची नोंद सापडल एकोणीसशे सदुसष्टच्या अगोदरची नोंद सापडली ज्याची नोंद सापडली त्याच्या सगळ्याची सगळ्या परिवाराला आरक्षणाचा लाभ दिला जाईल की एक विषय त्यातला घेतला दुसरा ज्याची नोंद मिळाली त्याच्या रक्ताच्या नातेवाईकांना सुद्धा याचा लाभ मिळत असे दोन शब्द घेतले आणि दोन घेतलेच नाही खुटीच दिला हा म्हणजे दिसते तेव्हा हा रच हम्म कस दिसते मी काल सांगितलं या दोन शब्दाचा विषय राहिला त्याचं मला स्पष्टीकरण द्या तरच मी तेवीसला केला काय निर्णय घ्यायचा की नसता निर्णय ती ला काय घ्यायचा सरकारच्या आता ते मराठ्याच्या नाही